वर्ष, तीस पस्तीस वर्ष कुटुंब प्रमुख म्हणून मी काही जबाबदारी होती माझ्याकडे, ती इमानी इतबारे पार पाडली. उलट माझ्या पोटच्या लेकरायला बाजूला ठेवून या भावाच्या लेकरायचं संगोपन केलं, त्याला शिकविलं, वाढविलं, त्याला पुढे केलं, असं काही नाही. आणि
राज्यातील शेतकरी आंदोलन चळवळीतील ज्येष्ठ नेते, लोहा व कंधार मतदारसंघातील ज्येष्ठ नेते, माजी आमदार व महाराष्ट्र राष्ट्र समितीचे प्रमुख व नूतन निर्मित झालेले परिवर्तन शक्ती या आघाडीचे विश्वस्त शंकरअण्णा धोंडगे आपल्या सोबत आहेत. अण्णा, तुम्ही गेल्या दोन दिवसा अगोदर पत्रकार परिषद घेऊन लोहा कंधारपुरती अलिप्त राहण्याची, तटस्थ राहण्याची भूमिका घेतली होती. काल बातमी कळाली की तुमचं घर फुटलंय, घरातील माणसांनी एका महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिलाय. काय सांगताल तुम्ही?
नाही, दोन दिवसापूर्वी मी जी काही पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली होती ती तटस्थ राहण्याची नव्हती. मी यावेळी सगळ्या माझ्या चाहत्यांना, कार्यकर्त्यांना आणि मला चार दशा चाळीस वर्षापासून मला मानणाऱ्या सगळ्या मतदारांना या क्षेत्रातल्या मी असा संदेश दिला होता की बाबा रे, यावेळी मी निवडणुकीतून माघार घेतलेली आहे आणि यावेळी तुम्हाला जे मतदान करायचं आहे या निवडणुकीच्या लोकशाहीच्या उत्सवात आनंदानं सहभागी व्हा, पण माझं तुम्हाला कुठलंही बंधन नाही. तुमच्या सत्सत विवेक बुद्धीला जे वाटते त्याप्रमाणे, आणि तुम्ही गेली अनेक वर्षापासून मी जसा राज्य पातळीवर काम करतो, या क्षेत्रात काम करतो, मतदार क्षेत्रात, तसंही तुम्ही सर्कलमध्ये त्या गावगाड्यामध्ये तुम्ही सामाजिकदृष्ट्या माझंही काम करता, पक्षाचं काम करता, चळवळीचंही काम करता. तुमची गावामध्ये तीस पस्तीस वर्षामध्ये काही सामाजिक इज्जत आहे, तिथल्या ग्रामपंचायतीत असेल, तिथल्या सगळ्या गावगाड्यात असेल, सुखादुखात राहता. या सगळ्या गोष्टीचा विचार करून फक्त एक काम करा की तुमची प्रतिष्ठा जाऊ देऊ नका. अशी भूमिका घ्या की सत्सत विवेक बुद्धीला स्मरून तुमची गावगाड्यातली प्रतिष्ठा न जाऊ देता कुणालाही मतदान करा. आणि तुम्ही या प्रचारात सहभागी होताना तुम्ही एक कटाक्षानं टाळा की तुम्ही अशा ठिकाणी जा, प्रचार करा किंवा अशा भूमिकेत राहा की पुन्हा तुम्हाला तिथून निघता आलं पाहिजे, किंवा कुणाचा प्रचार करणे, कुणाला समर्थन देणे ही लोकशाहीत काही वावगी गोष्ट नाही. परिस्थिती अनुरूप हे निर्णय होत असतात. पण या निवडणुकीनंतर तुम्हाला तिथून निघता आलं पाहिजे, कारण भविष्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा या क्षेत्रामध्ये या क्षेत्राच्या भल्यासाठी आपल्याला संघटित होऊन उभा राहावं लागेल, असा मी त्या पत्रकार परिषदेमध्ये संदेश दिला होता. अमक्याला आणि तमक्याला असा दिला नव्हता.
काय सांगताल, ही जी परिस्थिती आहे काही नवीन नाही आहे. इथून बारामतीपासून दिल्लीपर्यंत राजकीय नेत्यांमध्ये घरामध्ये फूट पडलेली आहे. शंकरअण्णा धोंडगे यांनी घर सांभाळला होता, तुमचं घर फुटलं नव्हतं, आज घर फुटलंय, दुःख होतंय का तुम्हाला या गोष्टीचं?
माझा स्वभाव कुठल्या एखाद्या गोष्टीचा दुःख करण्याचा नाही आहे. माझ्या सबंध राजकार राजकीय वाटचालीमध्ये मी ज्या दिवशी घराच्या बाहेर पडलो, त्याला आता एकोणीसशे ब्याऐंशी ऐंशीच्या दशकामध्ये बाहेर पडलो, त्यावेळी त्याला जे कुटुंबाचे सदस्य फुटले म्हणतात, त्यावेळी कोणी रांगत असेल, कोणी जन्मला नसेल किंवा कोणी शाळेत जात असेल. मी जे काही काम केलेलं आहे ते काही कोणाच्या भरोशावर नाही. इतर मी आम्ही जे विचार मांडला की बाबा सबंध देशभरातला या भागातला शेतकरी कष्टकरी हा अडचणीत आहे, गरिबीत आहे, कर्जबाजारी आहे, दुःखात आहे आणि या दुःखाचं, या त्याच्या दारिद्र्याचं कारण हे सरकारच्या धोरणात आहे. आपण ते धोरण बदललं पाहिजे, हा विषय घेऊन मी या मुवमेंटमध्ये पडलो आहे. एवढंच नाही, आता खरं तर तुरुंगवास झाले, लाट्याकाट्या झाल्या, दिल्लीपर्यंत अनेक मेळावे झाले, लाखोचे मेळावे झाले, काय काय फार मोठं महाभारत आहे. आणि ठीक आहे, आता कालांतराने कुठल्याही कुटुंबामध्ये वयात आल्यानंतर, कळते झाल्यानंतर थोडंफार पैशाची आर्थिक स्थिती थोडी बरी झाल्यानंतर राजकीय महत्त्वाकांक्षा होणे हे साहजिक गोष्टी आहेत. पण मी जे काही कुटुंब प्रमुख म्हणून तीस वर्ष, तीस पस्तीस वर्ष कुटुंब प्रमुख म्हणून मी काही जबाबदारी होती माझ्याकडे, ती इमानी इतबारे पार पाडली. उलट माझ्या पोटच्या लेकरायला बाजूला ठेवून या भावाच्या लेकरायचं संगोपन केलं, त्याला शिकविलं, वाढविलं, त्याला पुढे केलं, असं काही नाही. आणि राजकारणात हां एवढं की दुःख नाही, काही काळ वेदना होतात की बाबा आपण आपण त्यांना शिक्षण देण्यामध्ये कमी पडलो की काय असं वाटते. पण अनेक माझे पाच पंचवीस वर्षातले कार्यकर्ते, अगदी आमदार असताना सुद्धा काही कार्यकर्ते माझ्यापासून दूर गेले. त्यांचा असा आरोप होता की अण्णा फक्त त्याच्या पुतण्याच्या हितासाठी काम करतात, त्याचा फायदा व्हावा म्हणून, त्याचं बरं व्हावं म्हणून कार्यकर्त्याकडे दुर्लक्ष करतात, असा अनेक कार्यकर्त्याचा माझ्यावर काय म्हणतात ते आरोप होता. तो काही सत्य नव्हता, पण होता आरोप. पण मी माझ्या पद्धतीने मी त्यांची काळजी घेतलेली आहे. ठीक आहे, आता त्यांचं काही भूमिका बदलली असेल किंवा त्यांना काही महत्त्वाकांक्षा तयार झाली असेल लोकशाहीमध्ये काही, मी काल मला कोणीतरी दाखवलं याचं भाषण, पण मला वाटते की सबंध महाराष्ट्रामध्ये आपल्या घरच्या आता आम्ही आमची आमची पात्रताच त्यांना कळाली नसेल आणि स्टेजवर बसलेल्या मुक्तेश्वर भाऊ धोंडगे हे त्यांचे आदर्श असतील किंवा मार्गदर्शक असतील किंवा तिथं असलेले उमेदवार जर त्याचे भविष्यातले आदर्श असतील तर देव राखो त्यांना, कारण त्यांना मला वाटते घाई झालेली आहे. विजयला तर नक्की घाई झालेली दिसते. आणि मी नेहमी म्हणत असतो की बाबा रेल्वेच्या डब्यात पळाल्याने स्टेशन लवकर येत नाही.
तुम्ही आता उल्लेख केला आहे की माझे भावाचे मुलं, माझे पुतणे, सर्वसामान्य मतदारांमध्ये आज पण माहीत नाही की ते तुमचे पुतणे आहेत की तुमचे चिरंजीव आहेत. आज ते उल्लेख झाला, असं बोललं गेलं. तुम्ही म्हणताय की कार्यकर्ते म्हणत होते, खरंच म्हणत होते. तुम्ही स्वतःच्या लेकरांना जिल्हा परिषदेचा एक काय म्हणतात त्याला सेफ सर्कल दिला नाही, पुतण्यांना दिला, भावाच्या पोरांना दिला. काय वाटतंय, तुम्ही थोडं भावनिक दिसताय.
नाही नाही, मग मी कटाक्षानं, शक्यतो कटाक्षाने की बाबा मी काहीतरी एकतर्फी आहे असं त्याची काळजी घेऊनच मी वागलेला कार्यकर्ता आहे किंवा त्यांना वेगळं वाटू नये. कारण माझ्या वडील भावाचं सांगणं होतं की त्यांनाही माहीत होतं काय आहे ते, शेवटच्या क्षणापर्यंत यायलाही सांगितलं होतं की शंकरला अंतर देऊ नका, हा असं सांगितलं. आणि आणि तुम्ही अंतर देताल तर तुमचं काही बरं होणार नाही असं सुद्धा बोलले होते.
तुमच्या चिरं बोलले होते, आज आठवते तुम्हाला?
हा हो.
तुमच्या चिरंजीवांनी समाज माध्यमावर फेसबुकवर अशी पोस्ट टाकली की महाविकास आघाडीचे उमेदवार एकनाथ पवार यांनी पैसे देऊन आमचं घर फोडण्यात आलं, आमचं घर गेलं. म्हणजे पैशाचा व्यवहार झाला?
नाही नाही, मी मी काही तशा बाबतीतला मला, कारण ज्या गोष्टी मला माहिती नाहीत किंवा ज्या गोष्टीचं मला काही चाहूल नाही, मी त्या गोष्टीच्या बाबतीत बोलायचं काही
तुमची प्रतिष्ठा, तुमची काय म्हणतात ते दबदबा आहे, ओळख आहे, ती निर्माण राहावं यासाठी तुम्ही म्हटलं की मी माघार घेतली, मी या भानगडीत पडत नाही, नाव चांगलं राहावं यासाठी झालं. आज नाव खराब झालं धोंडगे कुटुंबांचं.
नाही नाही, माझा विषयच नाही, कारण माझी जी भूमिका घेतली होती तीच कायम आहे. फक्त तुला तुझा जे काय आज प्रतिक्रिया घेण्यासाठी तुम्ही जे आलात ती प्रतिक्रियेमध्ये मी पुन्हा एकदा खुलासा करतो की माझी तीच भूमिका आहे. माझ्या कुटुंबातले असो की आणखी कोणी असो, त्यांची जर काही वेगळी भूमिका असेल तर मी त्या भूमिकेशी सहमत नक्कीच नाही. कारण निवडणुका तर अनेक वेळा, अहो खरं तर चाळीस वर्ष शेतकऱ्याच्या चळवळीत राज्यामध्ये शेतकरी समाजाला प्रेरणा देणारं, त्याला मोटिवेट करणारं किंवा त्याला चालना देणारं, उभा करणारं हे सगळी सामर्थ्य आणि नाही त्या सगळ्या कटकटीतून, नाही त्या सगळ्या वाईट वाईट परिस्थितीतून आम्ही आयुष्यभर वाटचाल केलेली माणसं. आणि तुम्हाला या क्षणाला जर कोणी इथं जर चांग त्या आपल्यापेक्षा महत्त्वाचा माणूस वाटत असेल आणि आजपर्यंत याच्याहीपेक्षा मोठे विरोधक चाळीस वर्षात या क्षेत्रात त्याच्यासंग आमचे दोन हात झालेच की, हे तर काय कोणता चिल्लर, पण सगळे मोठे मोठे विरोधक आमच्या विरोधात आले चार दशकात राजकारणात. पण आमच्या घरा घरामध्ये हस्तक्षेप करायचा कुणाची हिंमत झाली नाही, कारण हे मतदारसंघ वेगळा आहे. या मतदारसंघाला ओळखायला फार लागते. मी दोन वेळा पदयात्रा केलेल्या आहेत. मी विनोदानं म्हणतो ना, मला या मतदारसंघातले वाडी तांडे तर सोडा, पण ढोरं वासरं सुद्धा ओळखीचे आहेत, कारण दोन वेळा पन्नास पन्नास साठ साठ दिवस पदयात्रा करणारा मी कार्यकर्ता आहे. इथला सन्माननीय लोकप्रतिनिधी आहे, चांगला लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा मला मानल्या ओळख आहे, असं काही नाही.
ओळख आहे.
पण अशा पद्धतीनं जर राजकारण चपळाईचं करीत असताल तर मला वाटते त्यांना मतदारसंघाची ओळख झालेली नाही. आता व्यवहार काय होते आणि पैशाचा व्यवहार, मी काय त्या विषयाला मानत नाही, पण त्यांनी जे ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने भूमिका घेतली इथल्या शिवसेनेच्या उमेदवारांना, ती मात्र निश्चितपणे या मतदारसंघातल्या जनतेला किंवा समाजाला, मतदाराला मान्य कदापिच होणार नाही.
काय सांगताल, सुनील धोंडगे, विजय धोंडगे ह्या निवडणुकीनंतर अण्णाकडे वापस आले तर अण्णाचे दारं उघडे आहेत का?
नाही नाही विषय कसा आहे की आम्ही ठर मी स्वतः ठरवले की एवढा सगळा सांभाळ परतपाळ आणि एवढं सगळं संगोपन करून मानपान सगळ्यांना बाजूला ठेवून जर एवढं सगळं केलं असेल, आणि ठीक आहे वैचारिक मतभेद असतात, कुटुंबात असतात, काही मालमत्तेचे भांडणं असतात, काही मानापानाचे भांडणं असतात. मानापानात तर त्याला कुठेही कमी नाही, पण मालमत्तेचाही असा काय फारसा विषय नाही. इतकं सगळं असताना जर ते अशा पद्धतीनं आम्ही भूमिका घेतल्यानंतर, बरं मी तर सांगितलं होतं की बा तुम्ही सतसत विवेक बुद्धीला स्मरून तुम्ही गावात करा काम, कुठेही करा, तुमच्या कार्यकर्त्याला सांगा, मोकळीक दिली होती. पण असं एकंदरीत सगळ्यांना सांगून एकत्रित करून मेळावा घेऊन ते आव्हान दिल्याचा भाग आहे. आमच्या निर्णयाला, आमच्या भूमिकेला त्यांनी आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे या पुढच्या काळात राजकीयदृष्ट्या त्याचे आमचे कुठलेही संबंध राहणार नाहीत, हे मी आज मुद नाही, अजिबात नाही, मी संबंध ठेवणार नाही.
संबंध जुळणार नाहीत.
आणि त्यांनी ती अपेक्षाही करू नये. ते कळते झालेत, शहाणे हात, आणि सक्षम आहात. त्यांनी त्यांच्या त्यांच्या वाटचाली ठरवलेले असतील, त्यांनी त्यांच्या त्यांच्या दिशेने जावं. आमचं आमचं जे काय चालू आहे ते आम्ही ठरवू, आमचं काय असेल ते. पण आव तुम्ही जर आमच्या निर्णयाला आव्हान देता तर ठीक आहे, आम्ही तर मोकळीकच देईल ती घेऊ. पण अशा पद्धतीनं देणं म्हणजे तुम तुमच्या
विधानसभा झाल्यानंतर चूक झाली अण्णा, आमची चूक झाली, आम्ही परत येतोय असं जर शब्द आला,
हे हे चूक अशी चूक नसते. तर चूक आम्हाला कळते ना, चुकीला माफी आहे की, पण बेईमानीला माफी नाही.
ही बेमानी झाली.
ही बेईमानी आहे, सरळ सरळ ही बेईमानी आहे. चूक झाल्यावर काय, आम्ही कोणी कोणाला माफ करते की त्याच्यात काय. राजकारणाच्या समाजकारणाच्या वाटचालीमध्ये अनेक वेळेला माणूस चुकतोच की. आता आम्ही काही चुकल्या नाही का, चुकतो, पण एकमेकाचं समजून घेऊन एकमेकाला समजून घेण्या इतकी आहे ना आमची आमची मानसिक तयारी आहे. ही सरळ सरळ तुमच्या मनात आलेलं खोट आहे, तुमच्या मनात आलेलं पाप आहे, तुमची ही सरळ सरळ बेईमानी आहे. त्यामुळे तुम्ही कळते आहात, तुम्हाला घाई झालेली आहे, तुम्ही तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं राजकारण करावं.
काय सांगताल आता एवढ्या घडामोडी घडत आहेत, निवडणूक आलेली आहे, तीन दिवसानंतर मतदान आहे, काय परिस्थिती राहील आज घडीला? अण्णा काय निर्णय घेतील पक्षाबद्दल? असं बोललं जातं की तुम्ही सेक्युलर नेते आहात, शेतकरी नेते आहात, शेतकरी हिताचे आहात, तर मग आता लढत दिसते युतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये. महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी तुमच्या घरामध्ये फॅमिलीमध्ये दरार पाडली, मग अण्णाची भूमिका आता काय राहणार आहे?
मी सांगितलं ना, माझी जी भूमिका ज्या वेळेला तुम्हाला पूर्णपणे क्लिअर केलं की इथं अडीचशे बुथावरचे सगळे प्रमुख बोलून आम्ही ती भूमिका घेतलेली आहे. आणि जेव्हा आम्ही एखाद
नाही, असं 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 गृहीत धरलं होतं की अण्णा म्हणतात ना दगडापेक्षा इटमऊ असं काहीतरी, तुम्ही महाविकास आघाडीकडे जाताल.
नाही नाही गृहीत तर तुम्ही काही धरता की पत्रकार मित्र किंवा हे जे काही मध्ये अनेक वेळेला सांगितलं की अफवा येतील किंवा असे काही कार्यक्रम होते. आता त्यांनी सुद्धा काल म्हणजे अन्नाला शेप ठेवायचं म्हणजे जसं काही तिथं आलेल्याला वाटावं बाबा अण्णा चुपचाप बसून यांना पुढे करून ही भूमिका घेतली असेल वाटणे इतकं, कारण ते तशी भूमिका एकदा आम्ही भूमिका घेतली म्हणजे ती ठाम असते. काय असेल ते मुंडी तुटो की हुंडी तुटो त्याचा विषय नसतो. आम्ही ठाम भूमिका घेतलेली आहे की यावेळी माझ्या समर्थकाला, माझ्या कार्यकर्त्याला, मला मानणाऱ्यांना, माझ्या अनुयायांना, माझ्या मतदारांना, ज्यांनी मला तीस पस्तीस वर्ष चळवळीत जेलमध्ये जाण्यापासून, लाट्या काट्या खाण्यापासून ते निवडणुकापर्यंत जी साथ दिलेली, मनापासून साथ दिलेली आहे, त्या समर्थकांना मी सांगितलं की यावेळी तुम्हाला मोकळीक आहे. तुमच्या सत फक्त तुम्ही गावात तुमची इज्जत जाऊ देऊ नका, तुमच्या परिसरात कोणी असं म्हणू नये की हे मॅचिंग फिक्सिंग झालेली आहे. आणि आता कसं आहे, स्टेजवर बसलेले निमे सुमे तुम्हाला मॅचिंग फिक्सिंगवालेच दिसतात आता, म्हणजे जिकडं हिरवं आहे तिकडं जाणारेच माणसं दिसतात.
शेतकरी नावाच्या पक्षाने, या मी नाव घेतोय शेतकरी कामगार पक्षांचे जे उमेदवार आहेत त्यांची अपेक्षा होती की तुम्ही त्यांच्यासोबत येणार आहात, ते एक दोन जागी बोलून दाखवलेले आहे. इच्छा आहे का अण्णाची की शेतकरी नावाच्या पक्षाकडे जावं आणि त्यांचं काम करावं, शिट्टी वाजवावी?
नाही, मी आता या गोष्टीचा वारंवार खरं तर उत्तर द्यायची नाही नाही
आता जर आता जर एक एक घडलंय, एक घटना घडली, त्या घटनेचा ऍक्शन म्हणून, रिएक्शन म्हणून,
काही काही घटना घडू द्या, काही घटना घडू द्या, मी एखादा आम्ही निर्णय घेतो त्याचा सर्व अर्थाने विचार करून निर्णय घेतो. तो काही रात्री एक, दिवसा एक, सकाळी एक, संध्याकाळी एक, माझ्या तुम्ही आयुष्यभराची वाटचाल बघा.
ऍक्शनला रिएक्शन भेट भेटेल का असं मतदारसंघ?
नाही नाही, ॲक्शनला रिॲक्शन देणारा मी कार्यकर्ता नाही, मी ॲक्शन करणारा कार्यकर्ता आहे. मी खुलासा सुद्धा तुझ्याकडे करणार नव्हतो, पण आता
गेले तीस वर्ष तुम्ही एका पक्षामध्ये काम केलात, घड्याळ बांधणार का मग?
मी काय सांगालो की बाबा तुम्ही किती जरी विचारल्या तरी एखाद्या भूमिकेशी आम्ही कधीही ठाम असतो. आज आमची भूमिका आहे की या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या मतदाराला, आमच्या कार्यकर्त्यांना मोकळीक स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यांच्या सत्सग विवेक बुद्धीला स्मरून त्यांनी त्या गावागाड्यात त्याची इज्जत न जाऊ देता, इज्जत न जाऊ, मी ते महत्त्वाचा शब्द आहे, कारण थोडाही हे सगळे पुढारी पाठीला शेण लावायला तयारच असतात, भेटायला यायला काहीतरी दिलं र म्हणतात, घेतलं र म्हणतात, अशा गोष्टी. आणि मुद्दाम तुम्हाला गेल्याही व्हिडिओत सांगितलं होतं की अशा अफवा सुटतील, कोणी येऊन सांगेल की बाबा झाले मॅचिंग झाली, फिक्सिंग झाली, मधल्यामधून ठरलंय, वरून सांगालेत, हे गप बसलेत, त्याचे घरचे सांगालेत, अशा सगळ्या गोष्टी या दोन तीन दिवसात घडणार आहेत. आजही मी तुम्हाला सांगालो, तुमच्या माध्यमातून सगळ्या मतदारसंघातल्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना विनंती आहे आणि आव्हान आहे, संदेश आहे की राजेहो, यावेळी तुमच्या शंकरांनाची भूमिका ही तटस्थ नाही. तुम्हाला ज्यांना वाटते तुमच्या इमानी इतबारे तुमची प्रतिष्ठा इज्जत शाबूत ठेवून, गावातली मानपान शाबूत ठेवून ज्याला करावं वाटते त्याला तुम्ही करा. याला जर कोणी असं नाही अण्णाचं मधून ठरलंय किंवा कोणी असे मेळावे घेऊन सांगत असतील, मी तर आता हे तर कुटुंबातले होते, मी सांगालो की यापुढे आमचा त्याचा राजकीय सं मी कुणासंगही संबंध तोडून टाकील, पण माझ्या भूमिकेचा कोणी जर चुकीचा अर्थ घेत असेल आणि त्याचा अपप्रचार करत असेल तर आम्ही त्याचा आमचं समर्थन नाही.
शेवटचा प्रश्न आहे, एवढे घडामोडी घडत आहेत, बारामतीमधून छोट्या पवार किंवा मोठ्या पवारांचा काही संपर्क झाला काय, काही मानधरणीचं काही आलेलं आहे का अशा?
मला तुलाही त्या दिवशी सांगितलं की माझ्याकडे इथलेही सगळे उमेदवार एक दोन अपवाद सोडले तर येऊन गेले. माझे या राज्यातील नाही तर देशातील अनेक नेत्यांसंग संबंध आहेत. गेली चार दशकं मी राजकारणात काम करतो आणि कोणाचा फोन येणे किंवा कोणाचा निरोप येणे, कोणी भेटीला बोलावणे, कोणी भेटणे बोलणे, माझा जे निर्णय आहे, आले असतील ना फोन आले असतील, काय आले असतील, पण माझा निर्णय जो आहे यावेळेसचा निर्णय खरं तर माझा माझा प्लॅन मोठा होता. ठीक आहे, डबल पुन्हा तयार करू या राज्याच्या प्रती. मी खचणारा थांबणारा कार्यकर्ता नाही. मी पहिल्या बैठकीमध्ये सांगितलं की किती राजकीय परिस्थिती विपरीत येऊ द्या, या सगळ्या परिस्थितीतून मार्ग काढून पुन्हा राखेतून उडान घेणार आहे. माझ्या सहकाऱ्यांना सांगतो, अजिबात विचलित होणार व्हायचं कारण नाही. वीस तारखेला मतदान सरून जाते, हे सगळे कावळे उडून जातात, पुन्हा आपल्याला इथल्या जनतेच्या प्रश्नाशी झुंज द्यावी लागते. आता कोण काय म्हणते, घरचे काय म्हणतात आणि दारचे काय म्हणतात हा विषय महत्त्वाचा नाही. तुम्हाला तुमच्या सत्सत बुद्धीला स्मरून तुम्ही भूमिका घ्या. माझी ही भूमिका आजही तीच ठाम आहे.
माझी भूमिका ठाम आहे असं शंकरअण्णा धोंडगे म्हणत आहेत. मतदारसंघातील जे नेते आहेत, ज्येष्ठ नेते, सर्वांचे घर फुटलेले आहेत, सर्वांमध्ये असं वाद आहे, परंतु बोललं जात होतं की शंकरअण्णा धोंडगे यांचं घर सेफ आहे, ते पण आज मतदारसंघातील जनता पाहत आहेत. आणि मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे आणि जे माझ्यासोबत बैमानी केली, गद्दारी केली, आता त्यांच्यासाठी माझे दरवाजे बंद आहेत असं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे डिजिटल माध्यम जनतेचे मत.